नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. शेतकऱ्यांसाठी अजित पवारांनी तिजोरी उघडली, सौर पंप, वीज बिल माफ, एक रुपयात विमासह अनेक महत्त्वाच्या घोषणा. अजित पवारांची मतांची पेरणी, अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा, पात्र कुटुंबांना वार्षिक तीन सिलेंडर मोफत मिळणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अजित पवारांकडून घोषणा. राज्य सरकारची महिलांसाठी मोठी भेट, प्रतिमहा पंधराशे रुपये मिळणार. विधान परिषद निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंचा नवा डाव, अकराव्या जागेची चुरस वाढविण्यासाठी विनायक राऊतांना मैदानात उतरविणार. वाळू धोरणात बदल करण्याची सरकारची तयारी, सुलभता आणण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचे विखे पाटलांनी केले स्पष्ट. अर्थसंकल्प नव्हे, महायुतीचा निवडणूक जाहीरनामा, महिलांसाठी योजना आणून सरकारने प्रायश्चित्त घेतले, विजय वडेट्टीवार यांचे बजेटवर टीकास्त्र. ओम बिर्ला देशद्रोही आहेत, जितेंद्र आव्हाड. संविधान बदलणार होतात पण भूमिका बदलावी लागली, आव्हाडांचा महायुतीवर हल्लाबोल. भारत दहा वर्षानंतर टी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम फेरीत इंग्लंडचा अडुसष्ट धावांनी पराभव. दोन हजार बावीसच्या उपांत्य फेरीतील पराभवाचा बदला पूर्ण. आणि थापांचा नव्हे मायबापांचा अर्थसंकल्प, अन्नपूर्णा योजनेमुळे विरोधक गॅसवर, शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचा विरोधकांवर पलटवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शिरूर कासार शहरातील मुख्य रस्त्यावर प्रमुख बाजारपेठ असलेल्या जिजामाता चौकात असलेल्या दुकानांना काल रात्री अचानक आग लागल्याने एका रांगेत असलेले दहा ते बारा दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. नागरिकांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीने रौद्र रूप धारण केल्याने त्यात अपयश आले. त्यानंतर बाहेरून अग्निशमन बंब पाचारण केले, परंतु ते येईपर्यंत सर्वच दुकाने बेचिराग झाली होती. तथापि शिरूर कासार नगरपंचायतीकडे अग्निशमन बंब असता तर हे नुकसान टाळता आले असते, अशी चर्चा नागरिकांमध्ये आहे. या आगीत कोटींच्या घरात नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. आगीचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. आणि आता एक खळबळजनक बातमी. बीड शहरातील सर्वाधिक गर्दीचे ठिकाण म्हणून ओळखले जात असलेल्या नवी भाजी मंडई परिसरात बी एस एन एल टॉवरजवळ रस्त्यावरच आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अंदाजे चार महिन्याचे एक अर्भक मृत अवस्थेत आढळून आले. या अर्भकाचे हात आणि पाय नसून केवळ शिर आणि धड आहे. यामुळे हातपाय कुत्र्यांनी तोडून खाल्ले की अर्भकच तसे आहे हे तपासणीनंतरच निष्पन्न होईल.
परंतु या रहदारीच्या ठिकाणी अर्भक नेमके कोणी आणून फेकले, अर्भक कोणाचे, या सर्व प्रकरणाचा छडा लावण्याचे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस सय्यद अशफाक यांच्यासह टीमने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी अर्भक फेकणाऱ्या मातेचा बीड शहर पोलिसांकडून शोध सुरू केला असल्याचे समजते. दरम्यान या घटनेने बीड शहरात एकच खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शिवराज बांगर यांची कथित ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे. या कथित ऑडिओ क्लिपमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना आपण मदत केल्याची कबुली स्वतः कुंडलिक खांडे हेच देत आहेत. यामध्ये आपण त्यांना कशा प्रकारे मदत केली याची कबुली देखील खांडे देत आहेत. तसेच या ऑडिओ क्लिपमध्ये राज्याचे कृषी मंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या गाडीवर हल्ला करण्याची चर्चा देखील ऐकू येत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड यांनी परळी पोलीस ठाण्यात खांडे यांच्या विरोधात आज तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार कुंडलिक खांडे यांच्यावर परळी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी बीड शहरातील सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरातील सिद्धिविनायक व्यापारी संघटनेतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी नगरसेवक श्री अमरनाना नाईकवाडे व पत्रकार मित्र उबाळे साळुंके आणि सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स परिसरातील व्यापारी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी सात दशांश पाच मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली असून पाथरी तालुक्यात सर्वाधिक अठरा दशांश नऊ आणि जिंतूर तालुक्यात पंधरा दशांश नऊ मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. जिल्ह्यात आज सकाळपर्यंत पावसाची नोंदली गेलेली तालुकानिहाय सरासरी पुढीलप्रमाणे आहे. परभणी सहा दशांश सहा, गंगाखेड झिरो दशांश एक, पाथरी अठरा दशांश नऊ, जिंतूर पंधरा दशांश नऊ, पूर्णा आठ दशांश सहा, पालम एक दशांश झिरो, सेलू पाच दशांश नऊ, सोनपेठ झिरो दशांश एक आणि मानवत तालुक्यात सात दशांश चार असा पाऊस झाला आहे. तर परभणी जिल्ह्यात दिनांक एक जून दोन हजार चोवीस ते बारा जून दोन हजार चोवीस पर्यंत सरासरी एकशे अठ्ठावन्न दशांश चार मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभागात गेल्या चोवीस तासात सरासरी तीन दशांश शून्य मिलीमीटर एवढा आणि आजपर्यंत एकशे बहात्तर दशांश चार मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.